वंचित बहुजन महिला आघाडी नाशिक जिल्हाध्यक्षा उर्मिलाताई गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, आंबेडकर नगर, नाशिक येथे मनुस्मृती दिनाचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगड जिल्ह्याच्या महाड या गावात मनुस्मृतीचं दहन केलं. या मनुस्मृतीमध्ये महिला आणि दलितांच्या सामान्य जीवन जगण्याचा हक्क नाकारणे आणि ब्राह्मण वर्चस्ववादी भूमिका यातून समाजात अनेक जातीची निर्मिती झाली. या जातीचे स्वरूप हे एखाद्या बहुमजली इमारतीसारखं आहे, ज्या इमारतीला एका मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी पायऱ्याच नाहीत, असं ते वर्णन करत चातुर्वर्णी निर्माण करून म्हणून श्रमाचे विभाजन नाही तर श्रमिकांचं विभाजन केलं. अशा या मनुवादी ग्रंथाचं पुस्तकप्रेमी असलेलेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्त्रियांच्या स्वातंत्र्य आणि दलितांच्या हक्कासाठी मनुस्मृतीचं दहन केलं. याचीच आठवण म्हणून आज समाजाला स्त्रियांना आपल्या पायावर उभे करून त्यांना एक स्वातंत्र्य आणि लढण्याची ताकद यावी म्हणून म्हणून वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीनं दरवर्षी नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण महिलांच्या उपस्थितीत मनुस्मृती दहन दिनाचा कार्यक्रम राबविला जातो. मनुस्मृती दहन म्हणजे स्त्रीमुक्तीचा दिनाच्या कार्यक्रमात जिल्ह्याभरातून महिला उपस्थित होत्या. यावेळी उपस्थित असलेल्या प्रमुख मार्गदर्शक प्रवक्त्यांमध्ये चित्राताई कुऱ्हे, हिंगोली सरपंच राज्य निरीक्षक ॲडव्होकेट विद्याताई कसबे, मंगला मोरे समाज कल्याण अधिकारी, कल्याणी मनोहर आहिरे संगिनी संस्था अध्यक्षा नीतू सोनकांबळे, अनिता कांबळे, सुरेखा चंद्रमोरे, सविता पवार, कोमल पगारे, आम्रपाली जगताप, पल्लवी इंगळे, रंजनाताई साबळे, मीना गांगुर्डे, सोनल गायकवाड, संगीता शेणारे, मीना उबाळे, गायत्री आढाव यांच्यासह बाळासाहेब शिंदे, पंडित नेटावटे, विश्वनाथ भालेराव, दीपचंद दोंदे, राजू गोतीस, महेश भोसले, अमोल कोल्हे, दीपक भंडारी, बाबा केदारे, ॲडव्होकेट विनय कटारे, विश्वनाथ भालेराव, संजय साबळे, बाळा जाधव, डॉक्टर अनिल आठवले, संदीप काकळीज, रमेश गवळी, रामभाऊ निकम, महेश भोसले, अमोल कोल्हे, ताराचंद मोटमल, रवी पगारे, यशवंत शिंदे, मीर गजबे यांच्यासह वंचित बहुजन महिला आघाडीच्या शहर महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय हिरवे संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.
आज नाशिक शहरामध्ये वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने जो स्त्रीमुक्ती दिनाचा कार्यक्रम आज आम्ही साजरा केलेला आहे, त्या कार्यक्रमाला आज तालुका नाशिक शहर ना- प्रत्येक तालुक्यामधून अ, मोठ्या संख्येने महिला आज उपस्थित होत्या आणि सगळ्यांनी व- वंचित बहुजन महिला आघाडीनी या अ, स्त्रीमुक्ती कार्यक्रमाला भरभरून साथ दिली आणि आम्ही सर्वांनी हा कार्यक्रम एकदम उत्साहात साजरा केला आणि भविष्यात ही महिला आघाडी जेव्हा पण कधी आपलं स्वतंत्र स्वतःचं काही उभं करण्यासाठी सक्षम होईल, त्याच्यासाठी इथली नाशिक जिल्ह्याची महिला आघाडी ही सक्षम असणार आहे. आणि भविष्यात येणाऱ्या कुठलंही इलेक्शन असेल, कुठल्याही महिलांच्या भोवती काही पण असेल, त्या टायमाला ही वंचित बहुजन आघाडी मोठ्या ताकदीने उभी राहील. आणि या वर्षाचा जो आपला मनुस्मृती दिनाचा कार्यक्रम आज यावर्षी साजरा झाला, त्याहीपेक्षा दोन हजार सव्वीसला आम्ही मोठ्या मोठ्या याने साजरा करणार आहोत. अशी आज आम्ही सर्व महिलांनी आज शपथ पण घेतली आणि मोठ्या ताकदीने आम्ही ती साजरा करणार आहोत. आणि आजचा कार्यक्रम आज एकदम व्यवस्थित पद्धतीने पार पार पडलेला आहे. सगळ्या महिलांनी खूप सपोर्ट केला आणि आमचे काही बंधू आहेत, त्यांनी पण आम्हाला याच्यामध्ये सपोर्ट केला. महिलांना तर आमचं सहकार्य असतात. वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने बाबा बाळासाहेबांचा जो आदेश आला, आमच्या पक्षाचा जो आदेश आला, त्या त्या पद्धतीने आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये कामं करतो. आणि कुठेही अन्याय अत्याचार झाला त्या टायमाला वंचित बहुजन आघाडी व वंचित बहुजन महिला आघाडी तिथं तत्पर उपस्थित असते आणि प्रत्येकाला साथ देण्याचा प्रयत्न करते. भविष्यात कधीही या नाशिक जिल्ह्यामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये महिलेला कधी अत्याचाराला तोंड द्यावं लागलं, त्या टायमाला त्यांनी वंचित बहुजन महिला आघाडीशी संपर्क साधावा. या टायमाला महिला आघाडी आमचे बाळासाहेब आंबेडकर महिलांच्या पाठीमागे एवढे भक्कमपणे उभे असतात आणि आम्ही त्यांचे कार्यकर्ते ज्या ज्या ठिकाणी अन्य अन्याय अत्याचार होतो त्या त्या ठिकाणी एकदम उपस्थिती दाखवून आम्ही त्या ठिकाणचा पूर्ण त्या लोकांना साथ देतो, पाठिंबा देतो. आणि म्हणूनच वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने किंवा या नाशिक जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला चांगला सपोर्ट पण आहे आणि बाळासाहेबांच्या पाठीमागं पूर्ण नाशिक जिल्हा पण आहे.
संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण देशात आज आपण मनुस्मृती दहन म्हणजेच स्त्री मुक्ती दिनाचा आज कार्यक्रम होत आहे संपूर्ण महाराष्ट्रभर. आणि हा आजचा कार्यक्रम हा वंचित बहुजन आघाडीने, महिला आघाडीने आयोजित केलेला आहे. मला वाटते की एकविसाव्या शतकानंतर सुद्धा महिला ह्या जटिल अशा कायद्या कानूनखाली आजही आखडलेल्या आहेत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढी मोठी राज्यघटना लिहून तरी सुद्धा त्या कायद्यांचं पालन होत नाही. त्यासाठी इथले मंत्री म्हणा किंवा इथले शासनकर्ती जमात म्हणा, ही काही ह्या भारतीय राज्यघटनेला मानायला तयार नाहीये. पुन्हा मनुवाद आणण्याचा त्यांचा प्रयास आहे आणि हा मनुवाद आम्ही आंबेडकरवादी जे कोणी बाबासाहेबांना मानणारे आहेत, त्यांच्या विचारांना मानणारे आहेत, आम्ही हा खोडून काढणार आहोत. आणि आज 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 या ठिकाणी आम्ही संकल्प देखील केलेला आहे की येणाऱ्या काही काळामध्ये जर महिलांवर काही स्वरूपाचे अन्याय अत्याचार होत असतील तर यापुढे कुठलाही आंबेडकरवादी खपवून घे या स्वरूपाचे अन्याय आम्ही खपवून घेतले जाणार नाही. या स्वरूपाचा संकल्प आम्ही या ठिकाणी आज केलेला आहे.
जय भीम सर्वांना. आज वंचित बहुजन आघाडी च्या ज्या जिल्हाध्यक्ष आहेत उर्मिलाताई गायकवाड यांच्यामार्फत इथे स्त्रीमुक्ती दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. खरं तर गेल्या कित्येक वर्षापासून वंचित बहुजन आघाडीकडून पंचवीस डिसेंबर हा स्त्रीमुक्ती दिन म्हणून जाहीर व्हावा अशी मागणी केली जात आहे. मला वाटतं शासनाने त्याच्याकडे गांभीर्याने बघावं आणि बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळण्यामागे जी त्यांची भूमिका होती किंवा समस्त भारतातील महिलांना च्या अनुषंगाने मनूचे कायदे किती भयानक होते, त्यामुळे त्यांनी मनुस्मृती जाळली आणि हिंदू कोड बिलाद्वारे महिलांना जे अधिकार दिले त्या गोष्टीचा विचार करता शासनाने लवकरच पंचवीस डिसेंबर हा स्त्रीमुक्ती दिन म्हणून साजरा करावा असं मला व्यक्तिगत वाटतं. आणि वंचित बहुजन आघाडीमार्फत महिलांसाठी असे जे प्रोग्राम घेतले जातात ते नक्कीच प्रेरणादायक आहेत. या अनुषंगाने समाजामध्ये एक नवीन प्रेरणा आणि चेतना जागृत होते. भविष्यामध्ये महिला ती कोणत्याही जातीची असो, ती बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते स्वतःसोबत घेऊन एक नव्या मार्गाने जाईल आणि सत्ता स्थापन करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करेल हीच अपेक्षा ठेवते आणि सर्वांना आजच्या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.